नमस्कार मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राला थोर संतांची भूमी असं म्हटलं जातं. आपण पाहतो की प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक भागामध्ये एक ना एक असा संत असतो की त्या संतामुळं त्या भागाला, त्या प्रदेशाला ओळखलं जातं. त्या संताच्या आचारविचारानुसार त्या भागातले लोक त्यांना मानतात, वंदन करतात, त्यांची पूजा करतात आणि त्यांच्या विचारांचा प्रसार, प्रचार आणि त्यांच्या विचाराप्रमाणे वागणूक असते. आज आपण आलेलो आहोत सीतारामगड, खर्डा, तालुका जामखेड येथे.
वैकुंठवासी सिद्ध संत सद्गुरू सिताराम बाबा यांच्या.
समाधी स्थळाचे दर्शन घेण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आमच्याबरोबर आमचा परिवारही आहे. आपण बघू शकतो, हे डोंगर माथ्यावरील समाधी स्थळाचे ठिकाण असून अतिशय निसर्गरम्य असं या ठिकाणचं वातावरण आहे. त्याप्रमाणे या ठिकाणची जी इमारत आहे ती अतिशय सुंदर आणि रेखीव प्रकारची या ठिकाणी रिमा इमारत तयार झालेली आहे. माझ्या माहितीप्रमाणे या ठिकाणी दोन हजार चौदा साली बांधकाम सुरू झालेलं होतं आणि ते बांधकाम थोड्या दिवसात समाधीस्थळाचं बांधकाम पूर्ण झालं, पण आसपासचा जो परिसर आहे त्या परिसराचं काम अजूनही चालू. आता आपण प्रवेश करत आहोत. या ठिकाणी बघू शकता आपण, जाण्यासाठी आणि येण्यासाठी महिला आणि पुरुषांना प्रवेशद्वार आहे. गाभाऱ्यात प्रवेश केल्याबरोबर आपल्याला प्रथम महाराजांच्या मूर्तीचं दर्शन होतं. महाराजांच्या मूर्तीसमोरच महाराजांची समाधी आहे. अतिशय विलोभनीय आणि मनाला प्रसन्न करणारं वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. सिताराम बाबांचं समाधीचं दर्शन अतिशय आनंदामध्ये घेतलं आणि ते अतिशय मनाला सुखवणारं वाटलं. मनाला एक आत्मिक आणि परमार्थिक शांती देण्यासारखं हे दर्शन होतं. विचारायचं त्यांना, थांबा. दर्शन घेतो आधी. आज आपण आलेलो आहोत सिताराम गडावर, खर्डा येथील सिताराम गडावर आलेलो आहोत आपण आज.
हं.
तर या ठिकाणी सिताराम गडाचे पुजारी, तुमचं नाव सांगा.
राजू महाराज.
राजू महाराज. तर मला एक सांगा, या ठिकाणी समाधी कधी घेतली महाराजांनी?
महाराजांनी समाधी दोन हजार चौदा साली घेतलेली आहे.
तारीख सांगता येईल का?
तारीख त्यांची आहे तारीख या सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस दोन दो दोन ऑगस्ट त्याचं पूर्ण नाव लिहिलेलं आहे मी पण ते नाव लिहिलेलं आहे असं वहीला नाव लिहिलेलं आहे त्यांचं.
बरं बरं बरं. हां हां हां. बरं बरं बरं.
हां, दोन आठ दोन आठ दोन हजार चौदा
दोन हजार दोन हजार चौदाला समाधी घेत समाधी म्हणजे समाधी आहे.
दोन हजार चौदामधली सालातली समाधी. हम्म.
तर आता आपण पाहतो की सिताराम बाबा जे आहेत यांचा वावर हा खर्डा परिसर, खर्डा परिसराबरोबरच धाराशिव जिल्हा, बीड जिल्हा या ठिकाणी त्यांचा मोठ्या प्रमाणात भक्तगण आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. आहे. हां.
तर आपल्या या समाधीला दर्शनासाठी कुठून भक्त येतात बरं?
आता इथून खरं पाहिलं तर बाबांचं प्रत्येक बरे बरेच ठिकाणी वास्तव्य झालेलं आहे. कुठं पाच वर्ष, कुठं दोन वर्ष अशा ठिकाणी <clears throat> त्यांचं वास्तव्य परांडा तालुक्यात वास्तव्य झालं.
कुठं कुठं झालं? उंडेगावला.
हा, उंडेगावला झालं, चिचपूरला झालं.
हां हां, उंडेगावला त्यांचं मंदिर पण आहे तिथं, गुरुस्थान आहे.
मंदिर त्यांचं गुरुस्थान आहे तिथं मध्ये. हां, लक्ष्मीनारायण आणि त्यांचं समाधीखाली मंदिर स्थान होतं.
हां, हो हो.
पण ते ते न झाल्यामुळं त्यांचं तिकडं न इच्छा हां मन रमलं नमल्यामुळं खरड्या ठिकाणी झालं त्यांचं.
मन रमलं नाही, मन रमलं नाही. खर्ड्याच खर्ड्याच्या ठिकाणी तिथं समाधी त्यांची झालेली आहे.
झालं. हम्म.
तर आता हे मंदिराचं जे काम झालं, या समाधीच्या स्थळाचं जे काम झालेलं आहे, हे काम पूर्ण होऊन किती वर्ष झाले?
हम्म. हे आता का जवळपास बाबा होते त्यावेळेस दोन हजार चौदा सालापासूनच्या अगोदर जवळजवळ हे दहा दहावं झालेलं.
हं, हं, हं.
म्हणजे त्यांच्या समाधीच्या अगोदरच काम चालू होतं एक दोन महिन्यात तरी, पण जवळपास दहा म दहावं वर्ष पूर्ण होत आलेले काम.
हं. पूर्ण होत आलं आहे.
हं.
आता काम कंप्लीट झालं आहे का आणखी काम काय बाकी आहे?
नाही, अजून बरंचसंच काम आहे गडाचं.
हं.
भक्त निवास आहे, भोजनालय आहे, पाण्याची टाकी आहे आणि कीर्तन सभामंडप आहे ना आणि व्ही व्ही I P खोल्या आहेत.
हं, हं. भक्तनिवासाची सुविधा करायची आणखी. भक्तनिवासाची सुविधा.
हां, सुविधा आहे करायचं आता आणि पार्किंग ऑफिस आहे.
हं.
बरंचसंच काम आहे.
म्हणजे भक्तनिवासाबरोबरच जे भक्तांसाठी लागणाऱ्या ज्या सुविधा आहेत, पाण्याची व्यवस्था, भोजन व्यवस्था, परत येणाऱ्या गाड्यांची पार्किंग व्यवस्था, लोकांना राहण्यासाठी वेगवेगळ्या ज्या सुविधा गरजेच्या आहेत त्या सुविधा पण मिळणं गरजेचं आहे.
हं, हं. हं, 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 हं,
त्या दृष्टीनं आपलं म्हणजे ह्या संस्थानातर्फे काम चालू आहे.
हं. काम चालू आहे. शासकीय निधी बी आलेला आहे गडाला. जवळपास तेरा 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 कोटी रुपये निधी रोहित पवाराच्या पवारांच्या आमदारांच्या माध्यमातून आलेला आहे आणि राम शिंदेच्या माध्यमातून दोन तीन कोटी रुपयाचं काम आलेलं आहे.
आमदार आमदार रोहित पवारांच्या माध्यमातून. हं, हं, हं.
दोन्ही आमदारांनी या गडाला निधी दिलेला आहे.
काम झालेलं नाही आणखी, पण काम पेंडिंग आहे.
हा, काम चालू आहे त्या निधीचं. रोहित पवारांनी निधी दिलेला आहे, तो काम चालू आहे आणि राम शिंदेंनी निधी दिलेला आहे, तो पुढचा सभामंडप झालेला आहे.
हं. सभामंडप झालेला आहे.
हम्म.
आणखी काय म्हणजे भाविक भक्तातून तुम्हाला देणग्या, निधी काय मिळतो का?
आज हे श्रद्धास्थान असल्यामुळं सर्व भाविक भक्त इथं आपण मग येतात आणि येऊन मनाला जे जे इच्छाला वाटेल ते दान देतात.
हं.
त्यांच्या त्यांच्या इच्छाला आहे ते देतात. इथं बरंचसं देणग्या बी बरोबर भक्तगण देतात आणि शासकीय आहे आणि भक्त भक्तना बी वर्गणी आहे.
भक्ताकडून पण वर्गणी मिळते, परत रोजची देणगी स्वरूपात वेगवेगळ्या थोड्याफार प्रमाणात निधी मिळतो.
मिळते. हां हां, वेगवेगळ्या स्वरूपात. हो.
तर रोजचं स म्हणजे सकाळी पहाटेपासूनचे संध्याकाळपर्यंत कसा दिनक्रम असतो बरं?
इथं सकाळचे पहाटेची पूजा असते आणि पहाटेचे पहाटे पाचची पूजा पाच वाज पाच वाजल्यापासून पूजा चालू होते आणि संध्या सकाळची सव्वा आठला आरती गडाची नियमाप्रमाणे सुरू होते.
पहाटे किती वाजता? हं. हं, हं, हं.
सव्वा आठला संध्या सकाळची आरती, त्यानंतर दुपारी बारा वाजता नैवेद्य होतो आणि दुपारी बारा वाजता नैवेद्य झाल्यानंतर त्यानंतर पुन्हा चार पाच चार वाजता हरिपाठ होतात, मंडळ येतात हरिपाठ करतात आणि त्यानंतर पुन्हा संध्याकाळी पुन्हा सातला आरती होते.
हं, हं, हं.
सातची आरती झाली की पुन्हा संध्याकाळ दोन संध्याकाळचा नैवेद्य असतो.
हं, हं. हं.
त्यानंतर नैवेद्य झाल्यानंतर साडेनऊच्या नऊच्या दरम्यान मंदिर बंद होतं.
मंदिर बंद होतं. इथं प्रसादाची व्यवस्था कशी आहे बरं म्हणजे?
आता इथं प्रसादाची व्यवस्था अशी आहे की इथं गडाचा गडाच्या माध्यमातून इथं सर्वांना भाताचा प्रसाद रोजची रोज मिळतो, दिवसभर असतो.
हं. दिवसभर असतो प्रसाद? म्हणजे आलेला जो भक्त आहे आणि जे काय समजा वारकरी असतील त्या वारकऱ्यांना या ठिकाणी प्रसादाची सोय आपल्या या ह्याच्या म्हणजे संस्थानातर्फे केली जाते, मोफत सोय केली जाते आणि हा ही सेवा निरंतर चालू आहे.
हं. हं. प्रसादाची सोय आहे. संस्थांतर्फे भाताची रोज प्रसाद मिळतो भक्तांना. हा निरंतर चालू आहे.
<clears throat> आणखी ह्याच्यापेक्षा आपल्याला म्हणजे भाविक भक्ताकडून काय अपेक्षा आहे की मंदिरासाठी किंवा या समाधीस्थळासाठी किंवा या परिसरासाठी अजून काय सुविधा व्हा म्हणजे व्हायला पाहिजेत?
आता तसं पाहिलं तर इथं शासकीयच्या निधी आल्यामुळं इथं पा हे श्री क्षेत्र सीतारामगड यांच्या नावाने हयातीत असतानाच भाविक भक्तांनी ही जमीन दान दिलेली आहे.
हं. कोणी दिली होती दान?
हे येवले आणि गोलेकर या भाविक भक्तांनी बाबांना या दोन परिवारांनी दान दिलेले आहे, येवले आणि गोलेकर.
हं.
त्या माध्यमातून हे परिसर तेवढा फार पुरेसा कमी पडतोय, पण बाबा गेल्यानंतर काही तेहतीस गुंठे अजून जागा विकत घेतली बाबाच्या नावाने.
बरं बरं. विकत घेतली. हां,
हा, आणि पण तेही जागा कमी पडते, कारण का ज्यावेळेस समाधी सोहळा असतो त्यावेळेस या ठिकाणी लाखो संख्येने भाविक भक्त येतात, त्यामुळे इथं गडाला जागा कमी पडत असल्यामुळे सन्या दुपारच्या ह्यात निम्या निम्याच्या ह्यात आम्ही को को निमे महिला मंडळ गडावर भोजनासाठी थांबवितो आणि बाकीचे पुरुष मंडळ आहे ते शा रयत शिक्षण संस्थेच्या प्रांगणामध्ये जेवायला बसवतात.
बरोबर आहे. शाळेच्या प्रांगणामध्ये. कधी सोहळा असतो समाधी सोहळा?
हा समाधी सोहळा गणपती ज्यावेळेस आपल्या घरी येतात किंवा आपल्या स लोकवर्गणीतनं गावगाव बसतात त्या ठिकाणी त्या त्या दिवशी हा समाधी सोहळा असतो.
हं, हं, हं. किती दिवस चालतो सोहळा?
हा समाधी सोहळाच्या अगोदर आठ दिवस अगोदर हा सप्ताहाचा कार्यक्रम प्रारंभ होतो. एकतीस आ आता चालू पिरियडमध्ये आता या पुढल्या महिन्यात एकतीस ऑगस्टला बाबाचा सप्ताह चालू होईल आणि सात सप्टेंबरला बाबांची पुण्यतिथी आहे.
सात सप्टेंबरला बाबांची पुण्यतिथी आहे.
हा हा पुण्यतिथी सात एकतीस ऑगस्ट ते सात सप्टेंबर हा कीर्तनाचा, भजनाचा, हरिपाठाचा, काकडाचा हा पूर्ण सगळा सप्त्याचा कार्यक्रम असतो आणि अन्नदानाचा.
पुण्यतिथी दिवशी काय कार्यक्रम असतो त्या दिवशी? म्हणजे सप्ताह चालू असतो. हं.
आणि मग हे भरपूर कार्यक्रम असल्यामुळे हे सर्व भाविक भक्त सप्त्यासाठी येतात. आणि हे शक्यतो ज्यावेळेस हे सप्त्याला न हजर राहता जर शेवट मग एक दिवस सप्त्यासाठी भक्त जे जे ज्यांना शक्य होईल तेवढे येतात.
साधारणतः ह्या दोन सोहळ्यासाठी किती भाविक भक्तांची म्हणजे गर्दी असते, किती संख्या असते?
लाख हा ह्या ठिकाणी पाहिलं तर बरेचसेच मुंगीसारखी गर्दी असते, कारण का हा ब बाबांचा जो भक्तिमय परिसर आहे तर अनेक ठिकाणी बाबांचे भक्तगण असल्यामुळे ते लांबून लांबून भक्तगण या ठिकाणी येतात. त्याच्यामुळे बरेचसेच जिल्ह्यातनं येतात. नगर जिल्हा नगर जिल्हा नगर जिल्हा आहे, संभाजीनगर संभाजीनगर आहे, च पुन्हा हे आपलं हे आहे धाराशिव आहे, सो सो सोलापूर आहे आणि अजून एकूण नाही एकूण एक नागपूरच्या साईडकडून बी येतात.
बीड जिल्हा, धाराशिव आहे, सोलापूर आहे, पुणे जिल्ह्याकडून.
कारण का या परिसरातले जे भाविक भक्त जे आहेत ते भावी भावी भा भाविक भक्त जे आहेत ते कारण का का बोट भरण्यासाठी अनेक अनेक ठिकाणी गेलेले आहेत, तर बाबांसाठी ते लांबून येतात.
हं, हं. म्हणजे बाबांवर श्रद्धा ठेवणारे लोक महाराष्ट्रातून बऱ्याच ठिकाणातून या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी येतात.
हां, कारण का इथं बा बाबांचं श्रद्धास्थान गुरुस्थान असल्यामुळे, मनामध्ये बा गुरुचं स्थान असल्यामुळे आणि बाबांबद्दल आवड असल्यामुळे सर्व या पर या ज्या ज्या ठिकाणी बाबांचं भक्तीचा रस किंवा बाबांची ओळख जिथपर्यंत गेली आहे तिथपर्यंत भाविक भक्त या ठिकाणी श्री क्षेत्र सीतारामगडवर बाबांचा आशीर्वाद घेण्यासाठी, बाबांचा प्रसाद घेण्यासाठी आणि बाबांचा आ आमा त्यांच्या आत्म्याला आनंद मिळण्यासाठी या ठिकाणी येतात.
हं, हं. हं, हं. बरोबर आहे, बरोबर आहे. अं, या ठिकाणाहून आता आपण दर्शन घेऊन बाहेर पडलो, तिकडं काय आहे पुढं?
या ठिकाणी आता स्थळ असल्यामुळे, समाधीस्थळ असल्यामुळे आपण इकडून दर्शन करून बाहेर निघालेलो आहोत.
हं, हं.
आणि वरती विष्णूचं मंदिर आहे, वरती विष्णू मंदिर आहे, चतुर्भुज विष्णूचं मंदिर आहे आणि मंदिर असल्यामुळे ते बाबांचं श्रद्धास्थान आहे.
विष्णू मंदिर म्हणजे बाबांच्या समाधीच्या वर विष्णू मंदिर आहे.
हम्म हम्म. हा विष्णू मंदिर आहे.
विष्णू मंदिर समाधीबरोबरच झालं असणार का
हा ना, मंदिर हा दोन्ही अगोदरच झालेले दोन्हीही आहेत.
एकाच वेळी?
आणि समाधी झाल्यानंतर बाबांना समाधीस्थ झाल्यानंतर विष्णू मूर्ती बसलेली आहे आणि बाबांची एक मूर्ती बसलेली आहे.
या ठिकाणी हे कासवच म्हणता ना, कासवाला आपण कासवाचं दर्शन घेऊन आपण विष्णू मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत.
कासव हा
चला पुढे.
या ठिकाणी आपण बघू शकता अतिशय देखणी अशी विष्णू विष्णूची मूर्ती, चतुर्भुज चतुर्भुज विष्णू मूर्ती आहे.
चतुर्भुज चतुर्भुज विष्णू मूर्ती आहे.
मला वाटतं आपल्या या तीन चार जिल्ह्यामध्ये विष्णूची चतुर्भुज मूर्ती कुठंच नाही, विष्णूची मूर्तीच नाही कुठंच, मंदिरच नाही, दुर्मिळच मंदिर आहे.
विष्णूचं मंदिरच दुर्मिळ आहे. तिकडल्या साईडला राम प्रभू रामचंद्र परमात्मा आहे, अयोध्येचे राम आहेत ते, आणि ते ही फायबर मूर्ती आहे.
हो,
फायबर असल्यामुळे ते ही रामनवमीसाठी मित्र मित्र कंपनींनी आणलेली आहे करून. फक्त मेन जी आहे मूर्ती ती विष्णूचीच मूर्ती आहे.
विष्णूची मूर्ती म्हणजे विष्णू मंदिर आहे हे फक्त.
हा
या ठिकाणी अतिशय सुंदर असा हा गाभारा आहे आणि त्याच्याबरोबर हे झुंबर पण अतिशय आकर्षक असं झुंबर आहे. आता हे झुंबर कुणी भेट दिलेलं आहे का?
हा हा भेट दिलेली आहे
बाबा भक्तांनी भेट दिलेलं हे झुंबर आहे. पूर्ण मंदिर हे दगडी मंदिर आहे ना.
दगडी मंदिर.
सजावट पण छान आहे फुलांची. चला आपण बाहेर जाऊ.
काय नाही, या ठिकाणी भाविक भक्तांसाठी निवाऱ्यासाठी दर्शनासाठी हा सभामंडप आहे.
दर्शनासाठी बांधलेला सभामंडप.
हा सभा हा सभामंडपाची ते जर मग विचार जर केला तर खालचा गाभाराचा लांबी शंभर फूट आहे आणि आडवी चाळीस आहे.
किती क्षमता आहे बरं या सभामंडपाची साधारणतः?
शंभर बाय चाळीसचा हा सगळा पूर्ण बांधकामाचा परिसर आहे.
परिसर आहे.
हो, परिसर.
आणि या ठिकाणी तुम्ही जे सांगितलं की महाप्रसाद असतो, म्हणजे रोजचे रोज प्रसाद दिला जातो.
हम्म हम्म.
प्रसाद कुठं दिला जातो भक्तांना?
हा प्रसाद भक्तांसाठी त्या ठिकाणी ते पत्र्याचं शेड आहे, त्या पत्र्याच्या शेड पाशी.
हां, आपण पुढं जाऊ थोडं.
हा
तिकडं
हा पत्र्याचं ते शेड आहे, त्या ठिकाणी प्रसाद भाविक भक्तांसाठी पार दुपार पार संध्याकाळ पुस्तक प्रसाद मिळतो.
रोजचे रोज प्रसाद चालू असतो.
रोज रोज प्रसाद हा गडाच्या नावाने होतो आणि भाविक भक्तांना येणाऱ्यांना मिळतो.
हे या बाजूला पार्किंगची व्यवस्था,
या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था नाही आहे. त्या ठिकाणी कीर्तनाचे सभामंडप आहे.
त्या बाजूला कीर्तनाचा सभामंडप.
तो तो आता सध्या तो जो गडाच्या मार्फत झालेला आहे तो सभामंडप आहे आणि त्या सभामंडपाच्या पाठीमागं शासकीय निधीचं काम चालू आहे.
हं, हं, हं. कुठं पलीकडे का?
हा पाठीमाग
कशाचं काम चालू आहे?
सभामंडपातच कीर्तनाचा कीर्तनाचा सभामंडप मोठा.
सभामंडपच.
ते शासकीय निधीचे कामही पडलेले काम चालू आहे.
जबरदस्त मंदिर आहे बरं का.
हम्म, हम्म.
आपल्या भागात असं मंदिर नाही कुठंच.
नाही ना.
पंढरपूर सोडलं तर, पंढरपूर तुळजापूर जर सोडलं तर असं मंदिर कुठंच नाही.
नाही. हां हां. कुठंच नाही.
उत्तरेश्वर पिंपरीला एक आहे, त्याच्यानंतर दुसरं हेच आहे म्हणायचं आपल्याकडं.
हां. हम्म, हम्म, हम्म.
बरं, याप्रमाणे तुम्ही आम्हाला जी माहिती आहे ती माहिती व्यवस्थित, अगदी व्यवस्थित माहिती दिलेली.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
या ठिकाणी तुम्ही भक्तांना काय म्हणजे आवाहन करू शकता की म्हणजे तुमची काय भक्तांनी काय करावं इथं येऊन, त्यांनी तुमच्याकडून या संस्थानाकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
आता आता असं पाहिलं तर कारण का हे जर हे श्री सद्गुरू सिताराम बाबांनी हयातीत असताना भाविक भक्तांना गावगाव राहून मंदिराची उभारणी केली, अन्नदान दिलं आणि बाबांचं काय आहे की आलेल्या भाविक भक्तांनी आल्यानंतर माझा जो आदर्श आहे भक्तांनी घेतला पाहिजे.
म्हणजे आदर्श घेतला पाहिजे म्हणजे
मग म्हणजे आदर्श म्हणजे काय की जीवनामध्ये आल्यानंतर आपण काय केलं पाहिजे, तर ते चांगल्या गोष्टी केल्या पाहिजेत.
चांगल्या गोष्टी कुठल्या करायला पाहिजेत, वाईट गोष्टींचा नाद नाही करायला पाहिजे, सोडायला पाहिजे, ज्या आता
हां, वाईट गोष्टी जेणेकरून आपल्या हातून घडल्या नाही पाहिजे.
घडायला नाही पाहिजेत. आणि आता जी जी तरुण पिढी आहे ही तरुण पिढी म्हणजे जास्त प्रमाणात वाईट व्यसनांच्या वाईट मार्गाला लागलेली आहे, त्यांच्यासाठी काय संदेश देऊ शकता महाराज तुम्ही?
हां हां. हं, हं. आता हो. कारण का तरुण पिढी विचार जर केला तर आज तर न नवीन तर तरुण पिढींचं रक्त असल्यामुळे नवीन तरुण पिढींना जसा मित्र मिळेल त्या पद्धतीत पिढी घडल्या जाते.
हं.
कारण का मित्र जर चांगला मिळाला तर त्याचं जीवन चांगलं घडलं जातं आणि मित्र खराब जर मिळाला तर त्याचं जीवन खराब होतं.
बरोबर आहे,
तर मग शक्यतो आता का विचार जर केला तर नवीन पिढी ही व्यसनाधीन आहे आणि व्यसनाधीन असल्यामुळे नवीन पिढींना ज चांगल्या विचारांची गरज आहे.
बरोबर आहे. चांगल्या विचारांची गरज आहे, गरज आहे.
तर मग चांगल्या विचारांची या गडावर गरजेचं आहे.
तर चांगले विचार घेण्यासाठी हे अतिशय उत्तम ठिकाण आहे. नाही नाही, हे सीतारामगड जे आहे ते चांगले विचार घेण्यासाठी हे अतिशय उत्तम असं ठिकाण आहे.
हां, गरज आहे. कारण स स सद्गुरू सिताराम बाबांनी जे संदेश दिलेले आहेत किंवा सद्गुरू सिताराम बाबांनी जीवनात येऊन काय केलं त्या त्या पद्धतीने आपण जर वाटचाल जर केली तर खरोखरच आपण सिताराम बाबांच्या आपण कुठंतरी पावलावर पाऊल टाकत आहोत.
योग्य असं तुम्ही संदेश दिलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही आम्हाला या ठिकाणी आज अतिशय उत्कृष्ट अशी माहिती सिताराम बाबांबद्दल दिली.
हं.
त्यांच्या पूर्वजन्मीचा जो म्हणजे त्यांचा जो आयुष्य होतं त्या आयुष्याबद्दल उत्तम अशी माहिती दिली. या ठिकाणी होणारे जे बांधकाम आहेत किंवा होणारे जे इमारती आहेत इमारतीबद्दल माहिती दिली.
हं.
आम्ही अशा अपेक्षा करतो की या ठिकाणी या समाधीस्थळाबरोबरच या प्रांगणाचाही मोठ्या प्रमाणात विकास व्हावा आणि सिताराम बाबांचे जे विचार आहेत ते विचार आपल्या पिढीला प्रेरणा देण्यासाठी निरंतर काम करत राहोत.
बरोबर.
धन्यवाद.